रशिया युक्रेन युद्ध हे आता गंभीर वळणावरती येऊन ठेपलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे रशियानं थेट अणुऊर्जा प्रकल्पावरती हल्ला चढवला आणि तिथल्या इमारतीला आग लागली आणि त्यामुळे जगातल्या सगळ्या देशांच्या काळजाचा ठोका चुकला. कारण आता हे युद्ध अधिक गंभीर वळणावरती जात आहे, त्याची तीव्रता वाढत चालली आहे, याच्याबद्दल जगभरात चिंता व्यक्त होतीये.
रशिया युक्रेन युद्धाची तीव्रता वाढली. अणुऊर्जा प्रकल्पाजवळ आगीच्या ज्वाळा. रशिया युक्रेन युद्धामुळे सगळं जग चिंतेत. रशिया आणि युक्रेनमध्ये गेल्या नऊ दिवसांपासून युद्धाचं घमासान सुरू आहे. युद्धाच्या दुसऱ्या दिवशीच रशियाच्या सैन्यानं चेर्नोबिल या युक्रेनमधल्या अतिशय महत्त्वाच्या अणुऊर्जा प्रकल्पावर ताबा मिळवला. यानंतर रशियाचं सैन्य युक्रेनच्या इतर शहरांकडे आगेकूच करत आहे. युद्धाच्या नवव्या दिवशी सुद्धा रशियाचं युक्रेनवरचं आक्रमण तितक्या जोरदार सुरू आहे. रशियानं युक्रेनमधल्या झापोरिझिया या सगळ्यात मोठ्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या परिसरात तुफान गोळीबार केला. झापोरिझिया हा युरोपमधला सगळ्यात मोठा अणुऊर्जा प्रकल्प आहे. युक्रेनला वीस टक्के विद्युत पुरवठा याच अणुऊर्जा प्रकल्पातून होतो. या अणुऊर्जा प्रकल्पाच्या ट्रेनिंग कॉम्प्लेक्सच्या परिसरात मोठ्या प्रमाणात आगीच्या ज्वाळा सुद्धा पाहायला मिळाल्या. सुदैवानं या आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात यश आलं. या प्रकल्पावर रशियानं ताबा मिळवल्याचा दावा केला जातोय. जर ही आग प्रकल्पाच्या आतल्या बाजूला असेल आणि स्फोट झाला तर तो चेर्नोबिलपेक्षाही दहा पट मोठा असेल अशी भीती व्यक्त केली जाते. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला अणुयुद्धाचे मोठे परिणाम सगळ्या जगानंच भोगलेत. आता युक्रेन आणि रशियामधलं हे युद्ध नेमक्या कोणत्या थराला जातं याबद्दल जगभरातून चिंता व्यक्त केली जाते. Bureau report, news eighteen Lokmat.
गेली नऊ दिवस रशिया सातत्यानं युक्रेनच्या विविध शहरांवरती जबरदस्त असे हल्ले चढवत आहे आणि या हल्ल्यांमुळे खूप मोठं नुकसान होत आहे. पण युक्रेनकडून सुद्धा रशियाच्या या हल्ल्याचा जोरदार प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यामुळे दोन्ही देशातल्या युद्धाचा हा आरपारचा संघर्ष अनेक शहरांमध्ये पाहायला मिळतोय. असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यात युक्रेनियन नागरिक रशियाच्या सैनिकांवर हल्ले करताना दिसतोय.
В деле.
युक्रेन नागरिकाचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. रशियाचा निषेध करण्यासाठी युक्रेनच्या झेंड्यासह काही नागरिक रशिया विरोधात घोषणाबाजी करत होते आणि या घोषणाबाजीच्या दरम्यान रशियन सैनिकांनी नागरिकांवर हल्ला चढवला. गोळीबार केल्याची सुद्धा घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. युक्रेनची राजधानी कीवमध्ये प्रचंड नुकसान झालंय. रशियानं केलेल्या भीषण हल्ल्यांमुळे अनेक इमारती कोसळून पडल्यात. अनेक इमारतींचं प्रचंड नुकसान झालंय. हल्ल्यानंतर इमारतींना लागलेली आग अजूनही शमलेली नाही. ड्रोनच्या माध्यमातून राजधानी कीवचं हे अतिशय विदारक चित्र जगाच्या समोर आलंय. दरम्यान रशिया आणि युक्रेनमधल्या युद्धाच्या दरम्यान अमेरिकेच्या सिनेटरनं खळबळजनक विधान केलंय.
In Russia has to step up to the plate. Is there a Brutus in Russia?
रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin यांची कोणीतरी हत्या करावी असं अमेरिकेचे senator Lindsey Graham यांनी म्हटलंय.
Is there a more successful Colonel Stauffenberg in the Russian military? The only way this ends, my friend, is for somebody in Russia to take this guy out.
Lindsey Graham हे एका TV मुलाखतीत म्हणाले की पुतीनला मारण्यासाठी रशियात कोणीतरी पुढे यावं तरच Russia आणि युक्रेनमधलं युद्ध संपुष्टात येईल असं धक्कादायक विधान त्यांनी केलंय.
You'll be doing your country a great service and the world a great service. Um, how does this end? Somebody in Russia has to step up to the plate. Is there a Brutus in Russia?
अमेरिकेतल्या रशियाचे राजदूत Anatoly यांनी अमेरिकेने या विधावर, विधानावर अधिकृत स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी केली आहे.
Is there a more successful Colonel Stauffenberg in the Russian military? The only way this ends, my friend, is for somebody in Russia to take this. Um, how does this end? Somebody in Russia has to step up to the plate. Is there a Brutus in Russia? Is there a more successful Colonel Stauffenberg in the Russian military? The only way this ends, my friend, is for somebody in Russia.